पालकांनो सतर्क रहा. ज्या घरामध्ये साधारण बारा ते सोळा या वयोगटातल्या छोट्या मुली आहेत अशा पालकांना एक इशारा. धुमाकूळ माजलाय सायबर क्राईम्सचा. एका वृद्धाला सव्वा कोटी रुपयाला डिजिटल अरेस्ट करून फसवणूक केली. तो वृद्ध भाऊबीजेच्या दिवशी हे जग सोडून निघून गेला. ही एक सायबर क्राईमची ताजी घटना. म्हणजेच या बारा वर्षाच्या वयोगटातल्या बारा ते सोळा वयोगट या गटातल्या मुली आणि साठीच्या पुढचे वृद्ध असं कुणीही ह्याच्यातनं कचाट्यातनं सुटत नाही आहे. ठीक आहे, आता ह्या सिनियर मेंबर्सचे जे काही सायबर क्राईममध्ये अडकलेली लोकं आहेत त्यांच्याविषयी आपण तीन चार व्हिडिओतनं बोललो आहे की कशा कशा पद्धतीने तुम्हाला फसवलं जाऊ शकतं, कोणते कोणते स्कॅम सध्या वाढत चाललेले आहेत, कशा पद्धतीने आपण सावध पावलं उचलायची आहेत, कशा पद्धतीने आपल्या मनाला एक धैर्य द्यायचं आहे आणि घाबरायचं नाही आहे, याबाबत आपण बरंच बोललो. पण आता एक धक्कादायक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे बारा ते सोळा या वयोगटातल्या मुली किंवा इवन सोळाच्या पुढच्यासुद्धा मुली. घडलंय असं की व्हिडिओ गेम्स, आता हे जे वय आहे अगदी सात आठ वयापासून तुम्ही अगदी शाळा कॉलेजमधले पण मुलं व्हिडिओ गेम्स खेळताना आपल्याला मोबाईलवर दिसतात. म्हणजे पूर्वीच्या जमान्यामध्ये मैदानी खेळ खेळण्यासाठी मुलं एकत्र यायची. हळूहळू मैदानं लुप्त पावली, कारण सिमेंटचं जंगल वाढलं. त्यामुळं आता फक्त मोठमोठ्या हाऊसिंग प्रोजेक्टमध्ये कुठेतरी एक बंदिस्त असं क्रिकेटचं मैदान, स्विमिंग पूल, जिम अशा सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जातात त्या याचसाठी, कारण मैदानी खेळामध्ये जाणं, मैदानी खेळात भाग घेणं हे दिवसेंदिवस कमी होत गेलं आहे. मग याचा परिणाम कशामुळं झालं हे? मोबाईलमुळं. म्हणून बऱ्याचशा संस्था असे पण उपक्रम राबवताना दिसतात की चला मोबाईल विना दोन दिवस.
मोबाईलविना दोन दिवस असा मोठा प्रश्नचिन्ह या वयातल्या मुलांच्या चेहऱ्यावर दिसतो. हे व्हिडिओ गेम्स खेळणारी ही बारा ते सोळा या वयोगटातली एक मुलगी, ती जो काही व्हिडिओ गेम खेळत होती त्याच्यामध्ये ती खूप छान प्रावीण्य दाखवत होती. आणि काही गेम्सला ते गेम ज्या कंपनीने तयार केले आहेत, जो कोणी तो एक बुद्धिमान माणूस आहे त्यांनी त्या गेमला छान सुरुवात केली किंवा तो गेम उत्कृष्टरित्या खेळत असेल एखादी विद्यार्थिनी किंवा एखादा विद्यार्थी किंवा एखादा मुलगा मुलगी आठ ते बारा या वयोगटातले, बारा ते सोळा वयोगटातले किंवा सोळा ते एकवीस या वयोगटातल्या मुली जर उत्कृष्टरित्या तो व्हिडिओ गेम खेळत असतील तर त्याच्यामध्ये मेसेज येण्यास सुरुवात होते. म्हणजेच ही व्यक्ती, ही मुलगी व्हिडिओ गेम खेळत असताना तिच्या त्या मोबाईलमध्ये ॲक्सेस मिळवून एक व्यक्ती मेसेज करते. तिची काही गोष्ट, तिची काही मुवमेंट मूव आवडली तर वा क्या बात है, excellent, you are genius, you are so talented, you are capable to play critical games too. अहो, प्रत्येक माणूस हा स्तुतीप्रिय आहे. स्तुती कोणाला आवडत नाही? मानवालाही आवडते आणि त्या भगवंतालाही आवडते. म्हणून तर भगवंताच्या स्तुतीची लाखो भजनं, लाखो गाणी आहेत. आणि मग माणूस त्यातून कसा सुटेल? त्या भगवंताची निर्मिती असलेला हा माणूस तो सुद्धा भयंकर स्तुतिप्रिय आहे. पहा, तुम्ही रोजच्या जीवनामध्ये तुम्हाला भेटणाऱ्या व्यक्तींना एक दोन चारच वाक्य ऐकवा एका भेटीत. अरे क्या क्या व्यक्तित्व है आपका, अरे वाह काय ड्रेस घातलायस तू, अरे काय दिसतोयस तू, काय तुझं बोलणं आहे, काय तुझी चालण्याची स्टाईल आहे. पाहून घ्या तुम्ही एकदा अशी वाक्य उच्चारून कोणाच्या तरी समोर, त्याला अगदी हात मिळवा, मिठी मारा आणि त्याला सांगा, अरे आज मी तुला भेटून खूप प्रसन्न झालो हां, काय दिसतोयस तू आज, अरे आणि काय कुठून घेतलं तुला, हे कपडे खूपच छान दिसत आहेत. अशा प्रकारे जेव्हा आपण एखाद्याची स्तुती करतो किंवा एखाद्या मुलीला तुम्ही म्हणून बघा, अगं सुंदर दिसतेस तू आज, रोजच्यापेक्षा काहीतरी चेहऱ्यावर चार्म वेगळा आहे बरं का तुझ्या, आणि कसला लवली ड्रेस घेतलायस तू.
मग आता आजकालची लँग्वेज मुली वापरतात, वाव काय सँडल्स घेतलेत, कुठून घेतलेस ग, झालं. अशी एक दोन चार वाक्य तुम्ही जेव्हा स्तुती होण्यासारखी वापराल त्यानंतर तुम्हाला त्या समोरच्या चेहऱ्यामध्ये बदल झालेला दिसेल. त्यानंतर तुम्ही त्यांना काहीही सांगा, तुमचं एखादं छोटंसं काम, ते काम झालंच म्हणून समजा. हा सहज स्वाभाविक स्वभाव. पण आजकाल या डिजिटल दुनियेमध्ये या अंगठ्याला खूप महत्त्व आलं आहे ना. सोशल मीडियावरती, व्हॉट्सअपवरती, इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती आपण एखादी पोस्ट टाकली की त्याला लाईक्स किती मिळतात आणि किती स्तुती होते याच्यावर खूप मोठं खुशी आणि खूप मोठा आनंद चेहऱ्यावर दाखवत जगणारी, सोशल मीडिया वापरणारी गर्दी खूप आहे. आणि याच गोष्टीचा फायदा हे व्हिडिओ गेम्सवाले उठवत आहेत. आज ह्या सोळा ते एकवीस वयोगटातल्या मुलीच्या बाबतीत आणि एक बारा ते सोळा वयोगटातली मुलगी या दोघींच्या बाबतीत घटना घडल्या आहेत. व्हिडिओ गेम खेळत असताना त्यांची स्तुती करणारे पाच सात मेसेजेस आले आणि त्यानंतर विचारलं गेलं, are you male or female? जेव्हा तिने उत्तर दिलं, अरे एखादी व्यक्ती आपली एवढी स्तुती करते तर आपण खरं बोलावं. तिने जे खरं आहे ते सांगितलं, I am female. Next question, तिकडून प्रतिप्रश्न झाला, ऐकून बरं वाटलं, तुमची बुद्धिमत्तेचा स्तर खूप मोठा आहे, अशा पद्धतीचा काहीतरी मेसेज आला. पुन्हा हुरळून गेली ती. पुन्हा एक दोन मिनिटाची शांतता आणि परत एक message, by the way can you send me your photograph? आता एखादा स्तुती करणारा माणूस आपला फोटो मागतोय, या गोष्टीने हुरळून जाणाऱ्या मुलींची संख्या प्रचंड आहे, प्रचंड आहे. म्हणजे ज्या काही स्पर्धा चालतात, विश्वसुंदरी स्पर्धा किंवा मिस इंडिया, मिस वर्ल्ड घ्या, किंवा आता अनेक राज्यांमध्ये, अनेक जिल्ह्यांमध्ये, आत्ताच आपण पाहिलं पुण्यामध्ये श्रावण क्वीन जोरात चालू आहे स्पर्धा. ह्याच्यामध्ये काय आहे, याचा बेस हाच आहे. ठीक आहे, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होते, प्रत्येक मुलीचं मानसिक आणि शारीरिक सौंदर्य खुलण्यास मदत होते, म्हणून अनेक पालक लोक अशा या उपक्रमांमध्ये भाग घ्यायला उद्युक्त करतात किंवा पालकांना मुली उद्युक्त करतात, मी जाते ना जाते ना. ठीक आहे, हे सगळं चालत राहणार आहे, परंतु थोडंसं तारतम्य बाळगणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. कारण टेक्नॉलॉजी आणि तिचा वापर आणि गैरवापर हा दिवसेंदिवस वाढत जाणार आहे. या मुलींना अशी स्तुती करणारे काही मेसेज आल्यानंतर पहिला मेसेज फोटो मागितला गेला.
मग तो फोटो आवडला नाही, मग सांगितलं एखादा फुल पोजमधला फोटो आहे का तुमचा, फुल ड्रेसमधला फोटो आहे का तुमचा. मग तो फुल ड्रेसमधला पाठवला गेला. त्यानंतर तेही नाही पटलं म्हणून मग साडीतला फोटो मागितला गेला. ह्या जे काही तो मेसेज करणारा व्यक्ती एक्स वाय झेड मागतोय त्याची प्रत्येक मागणी पूर्ण करत गेल्या. परिणामतः तो व्हिडिओ गेम जर वीस पंचवीस मिनटं सुरू राहिला असेल तर त्यामध्ये त्यांची अनेक वेळा स्तुती झाली. What a decision taken by you, it is high intelligence, आपको क्या दिमाग है, बहुत बढ़िया दिमाग पाया है आपने. अशा पद्धतीने त्यांना मस्तपैकी हरभऱ्याच्या झाडावर चढवत चढवत शेवटी त्यांनी डिमांड केलं या सोळा ते एकवीस वयोगटातल्या मुलीला, will you please send me your nude photograph. ही अशी हळूहळू हळूहळू स्तुती करत त्यांचं लास्ट डिमांड यापर्यंत येतं आणि इथूनच ब्लॅकमेलिंग सुरू होऊ शकतं. आता हे जे काही मी घटना सांगतोय त्यापैकी एक घटना आहे ती आपल्या बॉलिवूडचा प्रसिद्ध अभिनेता जो अतिशय मध्यमवर्गीय कुटुंबातनं बॉलिवूडमध्ये पदार्पण करून एक छानपैकी उंची गाठलेला, माणुसकी जपत जगणारा कलाकार अक्षय कुमार, ज्याला खिलाडी असंही संबोधलं जातं. स्वतःचं व्यक्तिमत्व सतत जपत आणि अगदी पहाटे साडेचार पाचला दिवसाची सुरुवात करत स्वतःचा फिटनेस कशा पद्धतीने राखता येईल याच्याकडं बारीक लक्ष देत अतिशय माणुसकीने जगणारा हा एक कलाकार. या अक्षय कुमार याच्या मुलीच्या बाबतीत आत्ता मी सांगितलेला हा प्रकार घडला आहे असं त्यांनी जाहीररित्यासुद्धा सांगितलं आहे. कोणाच्या बाबतीत हा घडला हे महत्त्वाचं नाही आहे, हे असं घडू शकतं इतकीच बाब आपण लक्षात घ्यायची आहे. ती कदाचित आपल्या घरातसुद्धा घडू शकते. ज्या ठिकाणी आई आणि वडील दोघंही कामावर जातात आणि मॉर्निंग स्कूल उरकून ज्यांची मुलं मुली घरी येतात, म्हणजेच पूर्ण दिवसभर जे मुलं आणि मुली पालकांच्या अप्रोक्ष आपल्या घरात राहत असतात, तेव्हा अतिशय ॲडव्हान्स्ड फॅमिली ज्या आहेत त्यांनी बऱ्याच वेळा मोबाईलमध्ये अशी काही ॲप घेऊन ठेवलेली आहेत की ज्याला चिल्ड्रेनला यूज करण्यासाठी लॉकिंग सिस्टीम असते. बऱ्याच जणांनी त्या मुलांच्या रूमला सी सी टी व्ही कॅमेरे बसवले, जेणेकरून ऑफिसमधनं केव्हाही आपली मुलं काय करतात याच्यावर वॉच ठेवण्यात यावा. परंतु ही गोष्ट तितकीशी पुरेशी नाही आहे.
आणि जेवढी तुम्ही जास्त एखाद्यावरती पाळत ठेवाल, जेवढी जास्त बंधनं घालाल या वयामध्ये, तेवढा तो ज्वालामुखी जास्त उसळू शकतो. हे सुद्धा एक सामाजिक तत्व आहे. त्यामुळं खूप सामंजस्याने त्यांना समजावून सांगत, त्यांना प्रॉस अँड कॉन्स, कुठल्याही गोष्टीमध्ये कसे काय फायदे आहेत, तोटे आहेत, कशा पद्धतीने तुमचं नुकसान होऊ शकतं, तुमच्या या वयात तुम्हाला कोणकोणते धोके आहेत, अशा बाबतीत अतिशय मैत्रीपूर्ण वातावरणात चर्चा ज्या घरामध्ये होते त्या घरामध्ये कदाचित असा धोका उत्पन्न झाला तरी तो लगेचच्या लगेच आईवडिलांपर्यंत सांगितला जातो. पण सगळ्याच कुटुंबात तो सांगितला जाईल असं नाही. सगळ्याच कुटुंबामध्ये इतकं उच्च लेवलचं सामंजस्य असेल किंवा टेक्नॉलॉजीचा इतक्या उच्च प्रकारे उपयोग केलेला असेल अशी काही समाजामध्ये शाश्वती नाही. त्यामुळं जिथं मध्यमवर्गीय लहान मुलं घरामध्ये असतात, ज्यांचे पालक नोकरीला जातात, एखादा वृद्ध आजी आजोबा कोणीतरी घरात असतं, पण त्यांना तितकंसं लक्ष देणं शक्यच नसतं. त्यांच्या अपरोक्षही हे कारभार सुरू असतात. त्यामुळे व्हिडिओ गेम्स जेव्हा मुलं खेळत आहेत किंवा कोणत्याही पद्धतीने, फक्त व्हिडिओ गेममध्येच आता असं असू शकतं असं नाही आहे. टेक्नॉलॉजीचा हा गैरवापर जास्त लवकर समाजामध्ये पसरतो आणि आपली बुद्धिमत्ता अयोग्य प्रकारे कशी वापरता येते आणि पैसा कसा कमावता येतो याच्यासाठी चटावलेली तरुणाईसुद्धा काही कमी नाही आहे. त्यामुळं अशी ॲप्स बनवणारे, व्हिडिओ गेम बनवणारे हे प्रत्येकजणं तुमच्या या पाल्यांचा, त्यांच्या वयाचा, त्यांचं थोडंसं सामंजस्य कमी असण्याचा गैरफायदा घेण्यासाठी टपून बसलेले असतात. या अशा लोकांपासून आपल्या मुलांना कशानी पद्धतीने आपण वाचवू शकतो त्यासाठी त्यांचं काउन्सिलिंग, अशा विषयांचं त्यांना ज्ञान करून देणं, एखाद्या सुट्टीच्या दिवशी त्यांना सोबत घेऊन बसणं आणि मग कशाप्रकारे फ्रॉड होऊ शकतात हे त्यांना व्यवस्थित समजावून सांगणं हे नितांत गरजेचं झालं आहे. आता त्या सोळा ते एकवीस वयोगटातल्या मुलींनी जर भावनिकरित्या, अरे आपली स्तुती करतोय तो, आता आपण न्यूडसुद्धा खूप सुंदर दिसतो हे त्याच्याकडनं ऐकायला आपल्याला आवडेल, अशी काहीशी मानसिकता जर त्या मुलीची झाली तर ती बिनधास्त will you please wait for ten minutes, I will send you my nude photo असं म्हणून ती दहा मिनिटांनी पुन्हा ते ऑन करेल आणि आपला काढलेला फोटो गॅलरीतून त्याला ती पाठवू शकते. हे घडू शकतं. आणि हे जर एकदा घडलं तर त्यानंतर मग त्या फोटोवरून त्या पूर्ण कुटुंबाला वेठीस धरलं जाऊ शकतं, ब्लॅकमेलिंग होऊ शकतं. लगेच कुठलाही मध्यमवर्गीय माणूस पोलीस स्टेशनची पायरी चढत नाही.
त्यामुळं अशा बाबतीत खूप मोठा धोका परिवाराला, त्याची बदनामी होण्याला कारणीभूत ठरू शकतो. आणि यातून मग ती जर मुलगी आहे तर तिचं पुढं मग लग्न होणं वगैरे वगैरे या गोष्टींनासुद्धा अनंत अडचणींचा सामना या परिवाराला करावा लागू शकतो. म्हणूनच हा एक वेगळ्या पद्धतीचा सायबर क्राईम मुलांच्या बाबतीत त्याच्यातसुद्धा हळूहळू वाढ होऊ शकते असं मला जाणवलं. म्हणूनच सोशल अवेअरनेस या कॅटेगरीमध्ये मी हा व्हिडिओ मुद्दाम बनवतो आहे. जास्तीत जास्त मराठी कुटुंबांपर्यंत, जास्तीत जास्त लहान मुलांपर्यंत, पालकांच्यातर्फे त्या लहान मुलांच्या पालकांना जास्तीत जास्त याचं शेअरिंग व्हावं हीच अतिशय कळकळीची हृदयापासून विनंती. असं वाटतं की अशा गोष्टी जास्तीत जास्त लोकांना माहीत झाल्या पाहिजेत आणि जास्तीत जास्त कुटुंब वाचली पाहिजेत अशी काही अघटित घटना होण्यापासून. हीच तळमळ नेहमीच या प्रवीच्या मनात. KAVI PRAVI'S SHOW YouTube channel, a unique channel with a lot of variety and eight thousand seven hundred two video uploads within a span of five years and few months. देखते रहिए, सुनते रहिए KAVI PRAVI'S SHOW on YouTube.